सर्वाधिक लक्ष ज्या मतदारसंघाकडे लागले अर्थातच लोकसभा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ, कारण अत्यंत चुरशीची लढत या ठिकाणी पाहायला मिळते ओमराजे निंबाळकर आणि राणा जगजितसिंह पाटील. दादा, अखेर मतदानाचा दिवस आता झालेला आहे, काय एकंदरीत वाटतंय? एक सुरुवातीला जो प्रचार बघितला होता की कुठेतरी सरशी राष्ट्रवादीने घेतली होती, मात्र नंतरच्या काळात आता ही चुरशीची लढत होते, काय वाटतं?
चुरशीची लढत तुम्ही म्हणत असाल, परंतु उस्मानाबादच्या जनतेला स्पष्टपणे माहिती आहे की अडचणीच्या काळामध्ये बरोबर कोण असतं. गेले पंधरा वर्ष विधिमंडळाचा सदस्य म्हणून मी काम करतोय आणि उस्मानाबाद जिल्हा आणि या परिसरामध्ये जनतेसाठी प्रामाणिक काम मी केलेलं आहे, नेहमी उपलब्ध राहिलेलो आहे आणि आमचा अजेंडा पूर्ण कॅम्पेनमध्ये हा विकासाचा होता. आतापर्यंत केलेलं काम आणि पुढचे पाच वर्षाचं विजन हे आम्ही मांडत होतो. विरोधकांनी काही कामच केलं नाही, त्याच्यामुळे त्यांना
तुम्ही तुम्ही एक महत्वाचा महत्वाचा एक मुद्दा मांडताय की विरोधकांनी कामही केलं नाही, मात्र वेगळ्या पद्धतीने एक वैयक्तिक राजकारण नकारात्मक.
नकारात्मक कॅम्पेन होतं. बरोबर आहे ना? नाही नाही, विरोधकांना बोलण्यात केलेलं काम कुठलं सांगण्यासारखं नव्हतं. सत्ता त्यांना मिळाली, त्याच्या माध्यमातून काही भलं कोणाचं केलं नव्हतं, त्यामुळे निगेटिव्ह कॅम्पेन त्यांनी राबवला. पण जनतेला समजतं आणि त्यामुळे मला खात्री आहे की उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातली जनता जी आहे, मतदार जे आहेत ते ठामपणे माझ्या पाठीशी उभे राहतील आणि प्रचंड मताने ही जागा येईल याची मला पूर्ण खात्री आहे.
मतदानाचा दिवस आहे, काय आवाहन कराल? कारण गेल्या वेळी खासदार शिवसेनेचा होता. दादा, एक वाढलेला मतदानाचा टक्का हा कायम बदल सुचवत असतो, मतदारांना नेमकं काय आवाहन?
नाही, माझं आव्हान हेच राहील की आपण जरूर मतदान करा. लोकशाहीचा हा मोठा देशामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. ज्या काही चुकीच्या प्रवृत्ती आहेत त्या बाजूला करायच्या आहेत. संविधानच आता अडचणीत आलेलं आहे अशी परिस्थिती आहे आणि उस्मानाबाद जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी योग्य उमेदवार कोण आहे हे जनता नक्कीच ठरवेल. त्यातला महत्त्वाचा भाग हा आहे की शेवटी लोकसभेमध्ये जाऊन प्रश्न मांडावे लागतात, केंद्राच्या योजना खेचून आणाव्या लागतात, देश स्तरावरचा मोठा निधी आणावा लागतो आणि त्यासाठी सक्षम व्यक्ती लागतेच. आणि मला खात्री आहे की आपले मतदार जे आहेत अतिशय सुज्ञ आहेत, योग्य निर्णय ते घेतील याचा मला प्रचंड विश्वास आहे.
मतदार सुज्ञ आहेत, योग्य तो निर्णय घेतील. राणा जगजित सिंग आपल्या सोबत होते. एकंदरीत बघितलं तर सगळ्यात चुरशीची ही लढत मानलं जात होतं, मात्र राष्ट्रवादीच्या म्हणण्यानुसार एकतर्फी लढत होईल आणि विजय आमचाच होईल असं देखील बोललं जात आहे. विक्रांत राहुल झोरी, TV nine Marathi, Ter.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.